आज मी तुम्हाला अतिशय सोपी रेसिपी दाखवणार आहे. काकडीपासून खूप जास्त हेल्दी तर आहेच आणि मुलांच्या टिफिनसाठी उत्तम आहे. अगदी कोणीही सहज करू शकतं अशी ही रेसिपी आहे. अवघ्या 5 ते 7 मिनिटात तयार होणारी ही रेसिपी करायला खूप जास्त सोपी आहे, त्याचबरोबर चविष्टसुद्धा होते. यासाठी काय करायचं आहे, एक काकडी आपल्याला बारीक किसणीने किसून घ्यायची आहे. आता इथे तुम्हाला किती क्वांटिटीत हा पदार्थ करायचा आहे त्यानुसार तुम्ही काकडीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. मी एका मुलाच्या डब्यासाठी ही रेसिपी करते, त्यानुसार मी इथे काकडीचं प्रमाण घेतलेलं आहे. तर पहा, एक लहान काकडी मी इथे किसून घेतली. त्यानंतरनं एक लहान आकाराचा कांदा घ्यायचा आहे आपल्याला. कांद्याची साल काढून कांदा स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि व्हिडिओत दाखवते ना अगदी त्या पद्धतीने कांदा कट करून घ्यायचा आहे. जितका शक्य असेल तितका बारीक कांदा कट करायचा. तर पहा, अशा पद्धतीने अगदी बारीक असा मी हा कांदा कट करून घेते. आता यामध्ये जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही गाजरसुद्धा किसून घालू शकता, त्याचबरोबर कांद्याची पात घालू शकता, कोबी घालू शकता. अगदी तुमच्याकडे ज्या भाज्या अवेलेबल असतील त्या तुम्ही इथे वापरू शकता. तर पहा, कांदा मी अगदी बारीक असा चिरून घेतलेला आहे. इथे मी संपूर्ण एक कांदा तशाच पद्धतीने चिरून घेतला. त्यानंतरनं एका भांड्यामध्ये आपल्याला ही किसलेली काकडी घालून घ्यायची, त्याचबरोबर कट केलेला कांदा घालायचा आहे. पहा, इथे मी संपूर्ण कांदा यामध्ये घालून घेतला. आता कट केलेली कोथिंबीर आणि अगदी बारीक कट केलेली एक हिरवी मिरची यामध्ये मी घालून घेते. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. ही सगळी प्रोसेस करायला फार फार तर 1-1.5 मिनटं लागू शकतो. आता आपल्याला यामध्ये काही बेसिक गोष्टी घालून घ्यायच्या आहेत. अर्धी वाटी इथे मी रवा घातलेला आहे. रवा आधी छान असा मिक्स करून घेऊया यामध्ये, म्हणजे तो सगळीकडे व्यवस्थित लागला जाईल. तर पहा, अशा पद्धतीने बारीक रव्याचा इथे मी वापर केला आहे. जर तुमच्याकडे जाड रवा असेल तर तुम्ही तो रवा मिक्सरला फिरवूनसुद्धा घेऊ शकता, पण शक्यतो बारीक रव्याचाच वापर करा. त्यानंतरनं एक वाटी बेसन पीठ घालायचं आहे. या व्यतिरिक्त यामध्ये कोणतीही पीठं घालण्याची गरज नाही आहे, पण तुम्हाला हवं असेल तर तुम्ही 1-2 चमचे गव्हाचं पीठ आणि बाजरीचं, ज्वारीचं, तांदळाचं जी काही पीठं तुमच्याकडे असतील ती सगळी मिक्स करूनसुद्धा यामध्ये घालू शकता, अगदी थोड्या थोड्या प्रमाणामध्ये. आता पहा, यामध्ये आपण गरजेनुसार थोडं थोडं करून पाणी घालून घेऊया. एकदम पाणी घालायचं नाही आहे, थोडं थोडं करूनच पाणी घालायचं आहे. अशा पद्धतीने आधी अगदी थोडं पाणी घालून हे सर्व मिक्स करून घ्यायचं, म्हणजे मग आपल्या बेसन पिठाच्या गाठी होणार नाहीत. हे व्यवस्थित असं मिक्स झालं की मग पुन्हा यामध्ये थोडं पाणी घालायचं आणि चमच्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने हे मिक्स करून घ्यायचं.
लक्षात घ्या, आपल्याला पिठाचं प्रमाण खूप जास्त ठेवायचं नाही आहे. आपण एक लहान काकडी घेतली होती, त्यासाठी अगदी लहान वाटी एक वाटी पीठ घेतलेलं आहे. आपल्याला काकडी जास्त प्रमाणात हवी आहे किंवा इतर ज्या तुम्ही भाज्या घालताय त्या सगळ्या भाज्या मिळून त्यांचं प्रमाण जास्त पाहिजे आणि पीठ कमी प्रमाणात पाहिजे. तर पहा, व्यवस्थित असं मी हे मिक्स करून घेतलं. आपल्याला हे बॅटर ना खूप घट्ट ठेवायचं नाही आहे, त्याचबरोबर अगदी पातळही करायचं नाही आहे. चवीनुसार मीठ घालून घेऊया. सोबतच अगदी थोडासा ओवा घालून घेते. आपण बेसन पिठाचा वापर करतोय आणि लहान मुलांसाठी करतोय म्हणून ओवा आवर्जून घाला. त्यानंतर ना पांढरे तीळ, आता थंडी चालू आहे तर पांढरे तीळ विसरायचे नाहीत. पांढरे तीळ घालून घेतले. आता हे सर्व छान असं मिक्स करून घेऊया. पहा, अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. हे सर्व छान मिक्स केलं आणि मोजक्या साहित्यांमध्ये तयार होतीये, जास्तीचं काहीही लागत नाही. तुमच्याकडे ज्या भाज्या असतील त्या वापरून नक्कीच तुम्ही इथे ही रेसिपी करू शकता. पहा, अशा प्रमाणामध्ये मी हे पीठ तयार करून घेतलेले आहे. खूप घट्टही नाही आणि अगदीच पातळही नाही. आता एका पॅनला आपण थोडं तेल लावून घेऊया. बरं, या बॅटरमध्ये ना तुम्ही थोडासा इनोसुद्धा घालू शकता, पण मी मुलांसाठी करते म्हणून इनो स्किप केलेला आहे. पण तुम्हाला हवं असल्यास नक्कीच तुम्ही घालू शकता. इनो घातल्यानंतरनं काय होईल, याला छान अशी जाळी येईल आणि खूप फ्लफी होईल. तर मी इथे इनो न घालता करते तरीसुद्धा आपला नाश्ता कसा होतो ना ते पुढे मी तुम्हाला दाखवणार आहे. बरं, एवढ्या बॅटरपासून आहे ना एवढ्या आकाराचे 3 असे पॅनकेक तयार होतात किंवा धिरडे तयार होतात. तर पहा, हे व्यवस्थित असं मी पसरवून घेतलं आहे. खूप जाड ठेवायचं नाही आहे आणि अगदीच पातळही नाही. यामध्ये रवा आहे. आपण हे बॅटर मिक्स केल्यानंतर ना मी एक 5 मिनटासाठी हे बॅटर तसंच ठेवून दिलेलं, कारण रवा फुलायला थोडा वेळ लागणार. तर 5 मिनटं फक्त बॅटर तुम्ही साईडला ठेवून द्या, म्हणजे मग रवा लवकर फुलला जाईल. आणि त्यानंतर ना मग अशा पद्धतीने ह्याचं धिरडं घालून घ्यायचे. साईडने मी थोडंसं तेल सोडलेलं आहे. झाकण ठेवून अगदी मीडियम फ्लेमवरती ह्याला 1 मिनिटभर होऊन दिलेलं आहे. आता आपण हे पलटी करून पाहूया. झाकण काढल्यानंतर ना लगेच पलटी नाही करायचं, थोडीशी वाफ जाऊन द्यायची आणि त्यानंतर ह्याला पलटी करायचे. अजिबात चिटकत नाही, अगदी सहज तव्यापासून वेगळं होतं. पहा, खालची साईडसुद्धा मी थोडी भाजून घेतली अशी व्यवस्थित. छान असं दोन्ही साईडनी छान भाजून घ्यायचं आणि त्यानंतर हे काढून घ्यायचे. ह्याला भाजायला बऱ्यापैकी वेळ द्या, कारण बेसन पीठ आहे, मुलांच्या पोटाला बाधू शकतं. त्यामुळे मीडियम फ्लेमवर व्यवस्थित असं होऊन द्यायचं, खूप घाई करायची नाही. व्यवस्थित हे शिजलं गेलं ना की त्यानंतर मुलांच्या पोटालासुद्धा त्रास होणार नाही आणि खायलासुद्धा खमंग रुचकर लागेल. तर पहा, एक धिरडं झालेलं आहे. अशा पद्धतीने मी तुम्हाला दुसरं धिरडं घालून दाखवते.
ज्यावेळेस आपण दुसरं धिरडं घालतोय ना त्यावेळेस हे पीठ एकदा छान असं हलवून घ्यायचं. पॅनला अगदी थोडंसं तेल लावलेलं आहे, खूप जास्त तेल याला लागत नाही. तुम्ही हवं तर बटर किंवा तुपाचासुद्धा इथे वापर करू शकता. पहा अशा पद्धतीने मी हे छान असं अलगदच पसरवून घेतलेलं आहे. आणि तुम्ही नोटीस करत असाल तर यामध्ये पहा कोथिंबीर, काकडी आणि कांदा व्यवस्थित असा दिसतोय. म्हणजे भाज्या आपण व्यवस्थित घातलेल्या आहेत, बऱ्यापैकी घातलेल्या आहेत आणि पिठाचं प्रमाण कमी ठेवलेलं आहे. झाकण ठेवून 1-1.5 मिनटं वाफ काढून घेतली ह्याला. त्यानंतर ना वरतून थोडंसं तेल लावूया. तेलाऐवजी बटर वापरा, जास्त छान लागेल. आता हे पलटी करून घेऊया. पहा अगदी सहज होतात, चिटकणार अजिबात नाही याची पूर्ण गॅरंटी मी तुम्हाला देते. झटपट होतात, करायला सोपे आहेत आणि मुलांना सगळ्यात महत्त्वाचं खूप जास्त आवडतात. काकडीमुळे याची टेस्ट खूप छान येते. पहा दोन्ही साईडनी छान असं खमंग भाजून घेतलेलं आहे. ही जी वरची बाजू असते ना ती अगदी लालसर भाजली जात नाही, कारण कांदा, काकडी त्या गोष्टी थोड्या वर आलेल्या असतात आणि मग ते व्यवस्थित पॅनला चिटकत नाही, म्हणून फक्त डाग पडत नाहीत त्याला खूप जास्त. पण हे व्यवस्थित भाजलं गेलेलं आहे. खालची साईड अगदी खमंग अशी भाजून घेतलेली आहे मी. आता तिसरं धिरडं करायला टाकलं आहे तोपर्यंत मी तुम्हाला हे दाखवते. पहा इथे मी तुम्हाला आवाजसुद्धा ऐकवणार आहे की आपलं धिरडं किती कुरकुरीत मस्त झालेलं आहे ते. तुम्ही रंग पाहू शकता, अशा रंगावरच आपल्याला ही धिरडी भाजून घ्यायची आहेत. पहा अप्रतिम दिसतात आहे ना, खरंच खूप छान लागतात सुद्धा. आता मी तुम्हाला याचा आवाज ऐकवते, पहा किती कुरकुरीत आहे. असं बारीक गॅसवर होऊन दिलं ना की मग तुमच्यासुद्धा धिरड्यांचा आवाज असा कुरकुरीत येणार आणि खायलासुद्धा छान लागणार. छान खरपूस भाजून द्या, मोठ्या गॅसवर अजिबात भाजायचं नाही आहे, बारीक गॅसवरच आपल्याला हे भाजून घ्यायचे. पहा अप्रतिम असे आपले हे धिरडे तयार झालेले आहेत. दिसायला सुंदर दिसतात, तीळ वगैरे सगळ्या गोष्टी व्यवस्थित दिसतात यामध्ये. नक्की करून पहा, केल्यानंतर मला कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय.